आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण दुःख व्यक्त करतो?
अचानक शॉक बसलेला आहे. हा महाराष्ट्राला धक्का आहे, आम्हा सगळ्याला धक्का आहे आणि अशा पद्धतीनं अजितदादाची एक्झिट होईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. आता ते घडले, त्याला काय, त्याला नियतीच्या पुढं काही कुणाचं चालणार नाही. आता मी चाललोय बारामतीला.
आपल्याला ज्यावेळेस कळलं त्यावेळेस आपल्याला कसं
मला खरंच वाटलं नाही खरं तर. मला आधी समजलं, मला मोहोळच्या PI शेंडगेंनी मला सांगितलं की विमान दादाचं क्रॅश झाले, पण लाईटली क्रॅश झाले म्हणजे काही झालं नाही बहुतेक. मी दादाच्या PA ला फोन केला, बाळासाहेब मुळीकांना, बाळाच्या मुळीकांना, त्यांनी सांगितलं की दादा गेले. मला तर 5 मिनिटं माझ्या डोक्यात मुंग्या आल्या, मला काहीच कळत नव्हतं.
दादांची आणि आपली शेवटची भेट कधी झाली?
दादाची माझा कालच फोन झाला होता दादा. परवा दादा घरी आमची मीटिंग झाली होती, शेवटची भेट झाली त्यांच्या स्वतःच्याच घरी झाली होती.
कशा पद्धतीनं आपण दुःख
काय दुःख तर आहे, सगळ्या दुःखाचा डोंगर आहे अक्षरशः. आता काय पुढं सगळ्या महाराष्ट्रापुढं अंधार निर्माण झाला, सगळ्या कार्यकर्त्यांनी कोणाकडे बघायचं?
दादा, आम्ही तुमच्या दुःखात.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.